जेवण वेस्टर्न सायन्स सगळं डेझर्ट सगळ्यात शेवटी खात आहे, मग त्याच्यामुळे गॅसेस, अपचन, कॉन्स्टिपेशन होत आहे. तर जेवणाच्या सुरुवातीला तुम्ही गोड पदार्थ खावा. आज कुठलाही गोड पदार्थ, जिलेबी आहे, गुलाबजाम आहे, शिरा आहे, हे जेवणाच्या सुरुवातीला खाण्याचे पदार्थ आहेत.
हं.
त्याचबरोबर आंबट खारट पदार्थ जेवणाच्या मध्ये खायचे. तुमच्या दोन चपात्या खाऊन झाल्यात किंवा एखादी भाकरी खाऊन झाली, त्यानंतर कंपल्सरी आवळ्याची चटणी दोन चमचे खावा, चिंचेची चटणी दोन चमचे खावा.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही वरण भात खावा. वरण भात खाऊन झाल्यानंतर तिखट, तुरट, कडूरस, एखाद्या लसणाची पाकळी, एखाद्या मिरचीचा तुकडा जेवणाच्या शेवटी खावा, आल्याचा तुकडा आणि मीठ जेवणाच्या शेवटी खावा.
हं.
तुमचं अन्नपचन चांगलं होणार आहे, गॅसेस होणार नाही आहेत आणि खाल्लेल्या अन्नातनं आज तुम्हाला ऊर्जा मिळणार आहे.
हं. हं.
तर हा आहार हा एक मोठा फॅक्टर आहे आपल्या आयुष्यामध्ये की तो बऱ्याच स्त्रियांमध्ये मी बघतो की चुकीचे पदार्थ पोटात जातात, चुकीचे पदार्थ कशातही काही मिक्स केलं जातं आणि त्यातनं कंबर दुखायला सुरुवात होते.